amravati तील सातूर्णा M I D C परिसरात झालेल्या भीषण अपघातात भातकुली रोड येथील पन्नास वर्षीय संजय अंबादास राऊत यांचा मृत्यू झाला आहे. महानगरपालिकेच्या कचरा उचलणीच्या कामादरम्यान ही घटना घडली असून मनपाच्या ठेकेदाराच्या वाहनाने दिलेल्या धडकेत त्यांचा जागीच मृत्यू झाल्याची माहिती समोर आली आहे. जाणून घेऊया याबाबत सविस्तर.
सातूर्णा M I D C परिसरात सोमवारी चोवीस नोव्हेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता ही दुर्दैवी घटना घडली आहे. खोलापुरी गेट भातकुली रोड येथे राहणारे संजय अंबादास राऊत हे महानगरपालिकेच्या कचरा संकलन कामात कार्यरत होते. ते पूजा कन्स्ट्रक्शन या मनपा ठेकेदार मार्फत कचरा उचलण्याचे काम करीत होते. घटनेच्या वेळी एम एस सत्तावीस बी एक्स शून्य दोन अडोतीस या क्रमांकाचा कचरा वाहून नेणारा ट्रक परिसरात उभा होता. मात्र अचानक ड्रायव्हरने ट्रक रिव्हर्स केला आणि त्याच क्षणी मागे उभे असणारे संजय राऊत यांना जोरदार धडक बसली. धडक बसताच आजूबाजूला असलेल्या कर्मचाऱ्यांनी तात्काळ संजय राऊत यांना जिल्हा सामान्य रुग्णालयात घेऊन गेले, परंतु रुग्णालयात दाखल केल्यानंतर डॉक्टरांनी त्यांना मृत घोषित केले. घटनास्थळी तात्काळ पोलीस पथक पोहोचले असून राजापेठ पोलीस ठाण्याचे अधिकारी या प्रकरणाचा तपास करीत आहेत. सध्या मृतदेहाचे शवविच्छेदन करण्यात येत असून पुढील तपास सुरू आहे.